नागपूर जिल्ह्यातील लिंगातालुका कळमेश्वर येथे सत्तर हजार कोटींच्या कोळसा वायूकरण प्रकल्पाला गावकऱ्यांचा निषेध. विदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी अनेक प्रोजेक्टला प्राधान्य देण्यात आले, पण बघितल्या गेलं की नागपूर जिल्ह्यातमधून कळमेश्वर तहसीलमध्ये वारंवार काही प्रोजेक्टला म्हणजेच अदानी प्रोजेक्टला शेतकरी नाराज होऊन आंदोलन व त्याचा पूर्णपणे निषेध व्यक्त करत आहेत. जनतेचा विरोध गावकरी म्हणतात, लिंगा गावात येऊ घातलेला मुख्यमंत्र्यांनी जो प्रोजेक्ट म्हणजेच कोळसा वायूकरण व डेरिव्हेटिव्ह प्रकल्पाला गावकऱ्यांनी पूर्णपणे निषेध व्यक्त केलाय का की आम्हाला येऊ घातलेल्या प्रोजेक्टमुळे भरपूर नुकसान होणार, जमिनी खराब होणार, त्यामुळे जीवनशैलीवर खूप मोठे परिणाम होणार असा आक्रोश करून लिंगा गावातील जनतेने ग्रामपंचायत भवनमध्ये आमसभा घेऊन जनतेने पूर्णपणे निषेध व्यक्त केलाय. CT India News साठी कॅमेरामॅन प्रवीण धरमाळीसह प्रतिनिधी अमोलपुरी.
या गावात जर प्रदूषणामुळे लोक जे मजूर नाही बिमार पडले, काही लोक विकून सुटेल, पैसा येईल, पण ते मजूर काय करील इथचे? ते जर बिमार पडले तर हे काय हे काय करणार आपल्यासाठी? पैसे देणार आहे, बिमारी दूर करणार आहे. आणि कोणती मजूर देणार आहे? आठ हजार, दहा हजार, पंधरा हजार. अरे आजही पाचशे सहाशे कमवूनच राहिले ना, आणि तुमच्या शेतीचे पण रेट वाढून राहिले. यांना शेती देऊन किंवा याचे प्रदूषण झेलून आपल्याला त्याचा फायदाही काय? शेवट तर मरणच आहे ना.
चालू केल्या, त्यांनी आपला कब्जा आपल्याला जाऊ देत ना समजा, पण तरी त्या जंगलावर आपला कब्जा जरी फेरफार केला असेल तरी ते जंगलाची करत असेल तरी हा प्रोजेक्ट व्हायलाच नको, यांच्यावर विरोध करू. आणि समजा बाजू जरी अशी ऐकली नाही तरी आपण उपोषणही करायला तयार आहोत.
वायुकरण म्हटलं तर सगळ्यात धोकादायक, एवढं एवढं धोकादायक की ते मानवी शरीराला कोणत्याही प्रकारच्या बिमारी होऊ शकते. श्वसनाच्या बिमारी होऊ शकते, म्हणजे श्वासात घ्यायला तकलीफ, फुफ्फुसाच्या बिमाऱ्या राहते. त्याच्यावर नंतर म्हटलं तर आपण कॅन्सर सारख्या जे आपल्या शरीरावर होणाऱ्या कॅन्सर राहते ते पण होऊ शकते, चमडी रोगासारख्या बिमाऱ्या होऊ शकते. आणि हा प्रोजेक्ट मानवालाच नाही तर आपल्या गावातील गुरेढोरे आहेत हे पण आपण म्हणजे पाण्यामुळे जे विषबाधा होईल त्यांचा परिणाम त्या जनावरांवर पण होऊ शकते. आणि हा माझ्या मते.
नमस्कार, मी अमोलपुरी CT India News आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आलो आहे विदर्भातील नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तहसीलमधील लिंगा या गावी. लिंगा या गावामध्ये जे आंदोलन या ठिकाणी समस्त गावकरी लोक करत आहे ते म्हणजे कशासाठी? विदर्भातील विदर्भामध्ये बघितलं गेलं तर नागपूर जिल्ह्यामध्ये वारंवार आंदोलन शेतकरी वर्ग आंदोलन करत आहे. जर बघितलं गेलं तर आजची परिस्थिती वादळामुळे पाण्यामुळे हा परिस्थिती चालत आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये वारंवार काय आंदोलन होत आहे शेतकऱ्यांचे, नक्की जाणून घ्या लिंगा गावातील नागरिकांकडनं. जो हा विषय या ठिकाणी आहे तो म्हणजे आंदोलनाचा, म्हणजे जे मुख्यमंत्री साहेबांनी विदर्भातील नागपूर जिल्ह्यातील लिंगा या गावी जो प्रोजेक्ट सत्तर हजार कोटीचा जो प्रोजेक्ट सँक्शन केला, पण जनतेला खुशी नाही तर नाराजगी या ठिकाणी आणि जनतेकडनं नक्की आपण जाणून घेणार आहे की का नाराजगी आहे या प्रोजेक्टला, का त्यांचा विरोध आहे, कशासाठी विरोध आहे, नक्की ते जनतेकडनं जाणून घ्या. या ठिकाणी समस्त गावकरी या ठिकाणी आहे. बघितलं गेलं तर ही लिंगा गट ग्रामपंचायत आहे, हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये संपूर्ण जनता आणि महिला वर्ग या ठिकाणी आहे. काय या ठिकाणी या परिसरामध्ये आलेले आहे आपण नक्की जाणून घ्या. काय म्हणणं आहे आपलं या प्रोजेक्ट बद्दल?
हा प्रोजेक्ट आमच्या लिंगा या गावासाठीच नाही, समजा दहा पाच गावाले बिलकुल वातावरण दूषित होणार आहे, शेतकऱ्याची शेती पिकणार नाही आहे, शेतमजुराले काम राहणार नाही, गाई ढोरं गुरं ढोरांचा सुद्धा त्रास होणार आहे त्यांना पाणी पिण्याचं, पाणी दूषित होईल.
हा,
समजा पाणी दूषित जरी झालं तर आमच्यावर रोगराई होऊ शकते. कळमेश्वर सारखी बाजू नाही यायला पाहिजे, कारण नगरपालिकेचं गाव होतं, त्यांनी पेचवरून पाणी आणलं. आमच्या ग्रामपंचायतमध्ये बिल भरायची सोय नाही, लिंगा ग्रामपंचायतमध्ये बिल भरायची सोय नाही, तर आम्ही पाणी बाहेरून विकत आणू शकत नाही. म्हणून आमच्या इथं पाणी वातावरण सर्व चांगलं आहे, हे दूषित झालं नाही पाहिजे, यासाठी आमचा हा प्लॅन आमच्या लिंगा या गावामध्ये व्हायलाच नको. कारण यासाठी सर्व या लिंगावासियाचं, आजूबाजूच्या गावखेड्याचं सर्वांचा यासाठी विरोध आहे. आमच्या इथं हा प्लॅन कोणताही असे, नफ्याचा असे किंवा तोट्याचा असे, किंवा ते त्यांनी सांगितलं तसं आमच्या स्थानिक आमदार साहेबांनी इथल्या आपल्या कळमेश्वर सावनेर विधानसभेच्या की हा प्रोजेक्ट दहा लाख दहा हजार कोटीचा नाही, वीस हजार कोटीचा नाही, हा तीस हजार कोटीचा नाही, चाळीस हजार कोटीचा नाही, हा सत्तर हजार कोटीचा प्रोजेक्ट आम्ही लिंगा गावामध्ये आणला आमचे. आणि मुख्यमंत्री साहेब त्यांना हे सहकार्य करते की चांगलं काम केलं लिंगा गावासाठी, म्हणजे लिंगा गाव उद्ध्वस्त झालं पाहिजे यासाठी हा प्रोजेक्ट लिंगा गावामध्येच का आणला, त्यांनी कुठेही बाहेर ठिकाणी घ्यायला पाहिजे. हा प्रोजेक्ट ते आमच्या सर्व गावकऱ्याविषयी सर्व गावकऱ्याचा आमच्या ह्या प्रोजेक्टसाठी विरोध आहे आणि हा प्रोजेक्ट आम्हाला व्हायला नको. हा जरी प्रोजेक्ट त्यांनी जबरदस्ती जाणून जरी केला तरी आम्ही यांच्यासाठी विरोध करू, आम्ही मोर्चे सुद्धा काढू किंवा नाही ऐकले तर आम्ही उपोषणची बाजू सुद्धा करू. हे चोवीस तासाचं उपोषण होणार नाही, नुसत्या केळावर सुटणार नाही. म्हणून हे आम्ही आमरण सुद्धा उपोषण आम्ही इथं या प्रोजेक्टसाठी करण्यासाठी तयार आहोत, अशी आमची लिंगावासियाची आमची या सर्वांची मते आहे आणि सर्व गाववासियाचा सर्वांना त्रास होणार आहे. याबद्दल मी दोन शब्द बोललो आणि आता
या ठिकाणी लिंगा गावातील युवा वर्ग आहे, या युवा वर्गाकडनं आपण नक्की जाणून घेऊया की यांना तीस हजार मुख्यमंत्री साहेबांनी ज्या प्रकारे घोषणा केली या ठिकाणी तीस हजार लोकांची भरती होणार आहे. कुठेतरी युवा लोकांना हा विषय खरंच चांगला वाटतो की वाईट वाटतो, म्हणजे याचे परिणाम चांगले आहे की वाईट आहे, नक्की जाणून घेऊया. सर, आपलं नाव काय, काय वाटतं या प्रोजेक्ट बद्दल?
सुनील भुजाळे. मला असं वाटते माझ्या माझं गाव जे आजच्या परिस्थितीत जे वातावरण आहे हे शुद्ध वातावरण आहे.
हा हा
या प्रोजेक्टमुळे माझ्या गावातील वातावरण पुष्कळ प्रमाणे खराब होणार.
हा
तसेच माझ्या गावात येत्या दहा वर्षाच्या काळा कालावधीमध्ये संत्रा बागायती नव्हती.
हा
त्यानंतर शेतकऱ्यांनी पाणी केले, बोरवेल केले, पाणी केले, संत्रा बागायत केला.
हा
या, या इथला शेतकरी जो कापसाच्या भरोश्यावर होता, सोयाबीनच्या भरोश्यावर होता, आज जो शेतकरी आहे फळबागेच्या भरोश्यावर जगत आहे.
इथे कंपनी आल्यानंतर ते फळबाग राहील का, इथचं वातावरण शुद्ध राहील का? इथं जे जनावर येतात, आमच्या जंगलात बिबट्या आहे, वाघ आहे, हरण आहे, हे जनावर जगू शकेल का? यांना जे हानी होणार आहे, तशीच आम आम्हा कास्तकारांना जे हानी होणार आहे त्याची भरपाई किंवा या वातावरणामुळे इथचे राहणारे मजूर वर्ग आहे, कास्तकार आहे, हे बिमार पडतील, यांची सोय काय होईल? आणि या होणाऱ्या कालावधीत जो अदानी साहेबाचा जो प्रोजेक्ट आहे, झाडं तोडल्या जाईल, सरकार जमीन दिली म्हणते, आम्हाला फक्त हवा आहे. लिंगा हे गाव कळमेश्वरातच येते आणि लिंगा गावात हा प्रोजेक्ट आहे हे समजताबरोबर आम्ही ग्रामसभा लावली, त्याचा विरोध केला आणि पुढं पण आम्ही या कामाचा विरोध करू.
या ठिकाणी जर नागरिकांचं म्हणणं असं आहे नागरिकांचं म्हणणं असं आहे की जनावराला प्रॉब्लेम आहे, झाडांना, पीक पाण्याला प्रॉब्लेम आहे. नक्की आपण युवा वर्गाकडनं दुसऱ्या युवा वर्गाकडनं जाणून घेऊया. सर, आपलं काय म्हणणं? नाव काय आपलं?
माझं मनीष पंचभाई नाव आहे.
हा,
माझं म्हणणं असं आहे की मोदी साहेबांनी म्हटलं का एक घरोघरी झाड लावा बा, एक एक झाड माझ्या आईचं नाव होणार, म्हणजे ह्या प्लॅन जंगलामध्ये होणार आहे तर किती झाडाचं नुकसान होणार आहे.
हा, हा, हा,
तर मग यांचं मोदी साहेबाचं लक्ष नाही का बा, मुख्यमंत्र्याचं लक्ष नाही का बा, ह्या सावनेर विधानसभा क्षेत्राच्या आमदार यांचं लक्ष नाही का बा? मग हे पर्यावरणाबद्दल असे बोलतं कसे बा? म्हणून माझा याचा विरोध आहे.
दुसरे युवा वर्ग आहे, आपलं नाव काय दादा?
नंदकिशोर गाव.
काय वाटतं, या प्रोजेक्ट झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे?
माझा सगळ्यात पहिला हा प्रश्न आहे की या प्रोजेक्टमुळे नेमका फायदा कोणाचा आहे?
हा,
शेतकऱ्यांचा आहे, गावकऱ्यांचा आहे की याच्यामध्ये राजकीय दलालांचा आहे? सगळ्यात पहिला, कारण की हा सत्तर हजार कोटीचा प्रोजेक्ट.
हा,
सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की आपला हे जे गाव आहे, आजूबाजूचे जे पूर्ण गाव आहे, हे शंभर टक्के शेतीवर अवलंबून आहे.
हा.
याच्यामध्ये जर शेतकरी जर हा दुबागला गेला तर हा जगणार कसा? सगळ्यात पहिली त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे अशी की जे सध्याच्या परिस्थितीत शेतीमध्ये वातावरण दूषित आहे, पर्यावरणामुळं वातावरण दूषित झालेलं आहे. त्याच्यानंतर जे सरकारकडून जे आपल्याला अपेक्षा आहे भावभाजीची, हे आपल्याला भावभाजी मिळत नाही आहे. दहा वर्षाच्या अगोदर आपले मुख्यमंत्री साहेबांनी काय केलं होतं, उपोषण केलं होतं. आठ हजार रुपये सोयाबीनला भाव होता, आज साडेतीन हजार रुपये असताना चुपचाप आहे. अशा स्थितीमध्ये जर पाहिलं तर ऐंशी टक्के त्याच्यामागे खर्च आहे, वीस टक्क्यामध्ये शेतकरी काय करणार? त्याच्यामध्ये असे जर प्रोजेक्ट जर आपल्या माथ्यावर आणून टाकले तर आपला शेतकरी हा आत्महत्या केल्याशिवाय त्याला दुसरा पर्याय राहणार नाही. आणि हा प्रोजेक्ट जर त्यांनी जर जबरदस्तीने जर आणला तर जे बाजूच्या देशामध्ये नेपाळमध्ये जर झालं तर असं आपल्या देशात सुद्धा होऊ शकते.
या ठिकाणी युवा वर्गांचा आक्रोश आहे की नेपाळमध्ये जे झालं या ठिकाणी होऊ शकते आणि यांचा आंदोलनाचा इशारा म्हणण्यात गेलं, शेतकरी वर्गांचं म्हणणं, युवा वर्गांचं म्हणणं, महिला वर्गांचं म्हणणं म्हणणं गेलं की आमच्या कापसाला सात न चार हजार भाव आहे, आमच्या संत्र्याला कुठेतरी खाली गळत आहे, आमच्या संत्र्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही.
याच्यामध्ये येऊ
सरकार, मुख्यमंत्री साहेब सगळं आंदोलन मुख्यमंत्र्यांवर जात आहे. यांचं म्हणणं असं आहे की आम्ही तहसील फोडू, यांचं म्हणणं असं आहे आम्ही ग्रामपंचायत फोडू, एस डी ऑफिस फोडू, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करू, पण हा प्रोजेक्ट संपूर्ण गावामध्ये आंदोलन करू, आमरण उपोषण करून हा प्रोजेक्ट बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा जो सँक्शन केलेला प्रोजेक्ट आहे हा बंद केल्याशिवाय राहणार काय? यांचा आक्रोश.
अदानी प्रोजेक्ट
बंद बंद करो. प्रोजेक्ट बंद नाही झाला पाहिजे. हा प्रोजेक्ट बंद झाला पाहिजे. हा प्रोजेक्ट आपल्या गावात पाहिजे नाही. आम्ही नेता निवडून दिला तर ह्यासाठी निवडून दिला का? आम्हाला महामारी आणण्यासाठी आहे का? आमची लेकरं बाळ कसे जगन? आम्ही अन्नाचे मोठे कसं करण? हा, आज भाव नाही देत आहे. सहा हजाराचा भाव दिला. नंग्यानं सांगितलं होतं की दहा हजाराचा भाव देईन, आज पाच हजाराचा भाव दिला. हे याने शोभते का? याने निवडून ह्यासाठी दिलं का? जनतेनं महामारी करायला लहान लहान लेकरं मारायले ह्या पाहिजे नाही.